आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan आत भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल_पाटील यांच्या विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला मुख्यमंत्र्यांनी भाषण तर केलेच, मात्र भाषणावेळी सभेतील खुर्च्या रिकाम्या होत्या. तर सभेला विलंब झाल्याने अनेक जणांनी वैतागून सभा सोडून जाणे पसंत केले.
विजय संकल्प सभेची चार वाजताची वेळ देण्यात आली होती. पाच वाजता मुख्यमंत्री येणार असे सांगण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांना यायला सुमारे सात वाजले. त्यामुळे सभा सुरू होण्यास तीन तास वेळ लागल्याने नागरिक वैतागले होते. त्यामुळे मतदारांनी घरी जाणे पसंत केल्याने मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या वेळी अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या.
करणार आहोत आणि प्रक्रिया करण्याकरता स्मार्ट सिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आपण उपलब्ध करून देतो. आज आपली स्टेशन बदलतायत, आपलं आज या ठिकाणी परिवहन बदलतंय, मोठ्या प्रमाणात हे जे काही बदल या ठिकाणी होतात मोदीजींनी गाव असेल शहर असेल त्यामध्ये केलेल्या बदलांमुळे होत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतल्या लोकांना घरं मिळतात. आज एखाद्या व्यक्तीने जर म्हटलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मी मान्य करत नाही, मी ते जाळून टाकेन, तर एकशे चोवीस एच्या अंतर्गत त्याला दहा वर्षाकरता जेलमध्ये टाकता येतं. एखाद्या व्यक्तीने सांगितलं भारताचा तिरंगा मला मान्य नाही आहे, तर त्याला दहा वर्षाकरता जेलमध्ये टाकता येतं.
त्यामुळे भाषणाच्या दिवशी लागलेली ही गळती निवडणुकीच्या दिवशी पण लागणार का, अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे, भाजपचे कोकण प्रभारी रवींद्र चव्हाण, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, आमदार किसन कथोरे, नरेंद्र पवार, महेश चौगुले, गणपत गायकवाड, निरंजन डावखरे, महापौर विनिता राणे आदी उपस्थित होते. कुणाल म्हात्रेसह अमित जाधव, swanandmedia, kalyan.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.